नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू. राज्यघटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहण्यासाठी लोकसभेत आजपासून 2 दिवसांच्या चर्चेला सुरुवात. राज्यघटना दिनानिमित्त देशभर आज विविध कार्यक्रमांचं आयोजन. वस्तू आणि सेवा कर विधेयकाला राष्ट्रवादी काँग्रेस, तृणमूल काँग्रेस आणि बसपानं दर्शवला पाठिंबा. मुंबईवर 7 वर्षांपूर्वी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात हुतात्मा ठरलेल्यांना देशभरातून आदरांजली. देशांतर्गत बनावटीच्या पृथ्वी 2 या क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी. यापुढे सीडी हा पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाणार, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल. कळंबा कारागृहात कैद्यांनी केलेल्या गैरवर्तणुकीची प्रशासनानं घेतली गंभीर दखल. कारागृह अधीक्षक आणि जेलरची बदली तर अन्य 3 जण निलंबित. आणि नागपूर कसोटीत दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव 79 धावांवर आटोपला. भारताची अडखळ सुरुवात. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली. देश आज राज्यघटना दिन साजरा करतोय. संसदेत हा दिवस साजरा करण्यासाठी आणि राज्यघटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहण्यासाठी लोकसभेत आजपासून 2 दिवसांच्या चर्चेला सुरुवात झाली. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्या भाषणानं चर्चेला सुरुवात झाली. त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांचं भाषण झालं. राज्यघटनेनं भारताला अखंड ठेवलं. डॉक्टर आंबेडकरांनी देशाला जोडणारी राज्यघटना दिली. सरदार पटेलांनी भारताला एकसंघ देशाचं स्वरूप दिलं, तर पंडित जवाहरलाल नेहरूंनी लोकशाही उभी करण्यात महत्त्वाचं योगदान दिलं, अशा शब्दात गृहमंत्र्यांनी आदरांजली वाहिली. राज्यघटनेप्रती आम्ही वचनबद्ध आहोत, तसंच आरक्षण व्यवस्थेत कुठलेही बदल करण्याची गरज नाही, मात्र त्याचा राजकीय दृष्टिकोनातून वापर होऊ नये, असं राजनाथ सिंह म्हणाले. डॉक्टर आंबेडकरांना राष्ट्रीय ऋषी संबोधून त्यांच्या कार्याचा त्यांनी आढावा घेतला. राजनाथ सिंह यांनी आपल्या भाषणात समाजवादी आणि धर्मनिरपेक्षता हे शब्द राज्यघटनेच्या उद्देशिकेत समाविष्ट करणाऱ्या 42व्या घटनादुरुस्तीचा उल्लेख केला. आम्हाला त्यावर आक्षेप नाही, जे झालं ते झालं, मात्र धर्मनिरपेक्षता भारताच्या गाभ्यातच असल्यामुळं डॉक्टर आंबेडकरांनी उद्देशिकेत शब्दाचा उल्लेख केला नव्हता. आज या शब्दाचा सर्वाधिक गैरवापर होतोय, असं ते म्हणाले. डॉक्टर आंबेडकरांना अपमान आणि उपेक्षेची वागणूक सहन करावी लागली, तरीही देश सोडण्याचा विचार त्यांच्या मनात आला नाही, असं गृहमंत्री म्हणाले.
यावर काँग्रेसच्या काही खासदारांनी जोरदार आक्षेप घेतला. मात्र हा वादविवादाचा विषय नाही, तुमच्या भाषणात तुम्ही तुमचे मुद्दे मांडा असं सांगून लोकसभा अध्यक्षांनी त्यांना आश्वस्त केलं. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी काँग्रेस पक्षाचा इतिहास संविधानाच्या इतिहासाशी जोडला गेलाय. दशकांच्या संघर्षानंतर राज्यघटना आपल्याला मिळाली असल्याचं त्या म्हणाल्या. मात्र घटनेतील तत्व धोक्यात असल्याचं मत व्यक्त करत त्यांनी सरकारवर टीका केली. राज्यसभेचे नागालँड पीपल्स फ्रंट या पक्षाचे खासदार खेखियो झिमोमी यांचं आज सकाळी निधन झालं. त्यांना श्रद्धांजली अर्पित करून राज्यसभेचं आजचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होण्यापूर्वी आज सकाळी पत्रकारांनी संसद भवनाबाहेर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी संवाद साधला. संवादासाठी संसद हे उत्तम स्थळ असून सर्व खासदार जनतेच्या अपेक्षा पूर्ण करतील असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. दरम्यान वस्तू आणि सेवा कर विधेयकाला राष्ट्रवादी काँग्रेस, तृणमूल काँग्रेस आणि बसपानं पाठिंबा दर्शवला आहे. दरम्यान खासगी क्षेत्रात मागासवर्गीयांना आरक्षण देण्यासंबंधी सरकारनं कायदा करायला हवा अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस सीताराम येचुरी यांनी केली. ते आज नवी दिल्लीत बातमीदारांशी बोलत होते. 26 नोव्हेंबर हा संविधान दिवस. 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी आपली भारतीय राज्यघटना स्वीकृत करण्यात आली होती. त्या घटनेला आज 66 वर्ष पूर्ण होत आहेत.
आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 या दिवशी स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर आपल्या या सार्वभौम स्वतंत्र देशासाठी राज्यघटना लिहिण्यासाठी घटना समिती स्थापन करण्यात आली होती. या घटना समितीनं 29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समिती स्थापन केली होती. त्यानंतर 26 नोव्हेंबर 1949 साली ही राज्यघटना स्वीकृत करण्यात आली होती. तो दिवस संविधान दिवस म्हणून आपण साजरा करतो. या मसुदा समितीला राज्यघटनेचा मसुदा तयार करण्याकरता 2 वर्ष 11 महिने 17 दिवसांचा कालावधी लागला. राज्यघटनेमध्ये 315 कलम आणि 8 परिशिष्ट आहेत. सामाजिक, आर्थिक, राजनैतिक आणि न्याय ही 4 अभिव्यक्ती स्वातंत्र्य या घटनेमध्ये आहेत. त्याचबरोबर विश्वास, श्रद्धा, उपासनेचं स्वातंत्र्य, दर्जा आणि संधी समानताही देण्यात आली आहे. या राज्यघटनेमध्ये काय बाबी अंतर्भूत आहेत हे स्पष्ट करण्यासाठी एक उद्देशिका तयार करण्यात आलेली आहे. त्यामध्ये भारताचं सार्वभौमत्व दुग्गोचर करण्यात आलेलं आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता, दर्जाची समानता ही 4 सूत्री संसदीय लोकशाहीचा गाभा आहे. राज्यकारभाराची मार्गदर्शक तत्व, अधिकार, हक्क, जबाबदारी याची सर्वांगीण माहिती घटनेत आहेच, पण त्याचबरोबर जे मूलभूत अधिकार आहेत ते निरंकुश नाहीत. स्वतंत्र भारतातल्या प्रत्येक नागरिकानं अधिकारांबरोबरच जबाबदाऱ्यांचंही भान ठेवावं ही घटनाकारांची अपेक्षा होती.
26 नोव्हेंबर हा आजचा दिवस घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रती आदर व्यक्त करण्याचा दिवस आहे, जो आपण संविधान दिवस म्हणून साजरा करतो. घटनाकारांच्या असीम कार्यकर्तृत्वाला मानवंदना देऊन घटनेचं पावित्र्य राखण्यास आपण कटिबद्ध होऊया.
राज्यघटना दिवसानिमित्त आज राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगातली सर्वोत्कृष्ट राज्यघटना देशाला दिल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. नागपूरमध्ये राज्यघटना दिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. महाराष्ट्र राज्यघटनेतल्या तत्वांचं काटेकोरपणे पालन करून आणि देशातलं सर्वोत्तम राज्य ठरेल असंही ते म्हणाले. विविध शाळेतल्या विद्यार्थ्यांसमवेत राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी वाचन केलं. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले हे यावेळी उपस्थित होते. मुंबईत चैत्यभूमी इथं जागर संविधानाचा सन्मान भारताचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महापौर स्नेहल आंबेकर यांनी राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचं वाचन केलं. पुणे जिल्हा प्रशासनाच्या वतीनं विभागीय आयुक्तालयाच्या परिसरात राज्यघटना दिवस साजरा करत राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचं वाचन केलं. अहमदनगर जिल्ह्यातल्या शाळा महाविद्यालयांमध्ये राज्यघटना दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय राज्यघटनेचं सामाजिक आणि राष्ट्रीय कर्तव्याद्वारे जतन करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. नाशिकमध्ये विभागीय आयुक्त कार्यालयात अपर आयुक्त RG Kulkarni यांनी सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रतिज्ञा दिली. परभणी जिल्ह्यात राज्यघटना प्रास्ताविकेचं सामुदायिक वाचन करण्यात आलं. तसंच व्याख्यानं, जनजागृती रॅली या कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं होतं. औरंगाबाद शहरात समाज कल्याण कार्यालयाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी काढण्यात आलेल्या शालेय विद्यार्थ्यांच्या रॅलीत राज्यघटनेची प्रत ठेवण्यात आली होती. उस्मानाबाद शहरातही राज्यघटना रॅली काढण्यात आली. शहरातल्या मुख्य रस्त्यांवरून निघालेली ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचं सामुदायिक वाचन करून रॅलीचा समारोप करण्यात आला. शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी मोठ्या संख्येनं या रॅलीत सहभागी झाले होते. हिंगोली जिल्ह्यातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी रॅलीचंही आयोजन करण्यात आलं होतं. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अण्णासाहेब मिसाळ यांनी राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचं वाचन केलं. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी प्रदीप पी यांनी राज्यघटनेची माहिती देऊन जनसामान्यात राज्यघटनेचं महत्त्व पटवून देणं महत्त्वाचं असल्याचं सांगितलं.
देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याला आज 7 वर्ष पूर्ण झाली असली तरी त्या भयावह घटनेनं आजही सर्वांचं मन सुन्न होतं. या हल्ल्यात हुतात्मा झालेल्यांना देशभरातून आदरांजली वाहिली जाते. 7 वर्षांपूर्वी झालेल्या या हल्ल्यात पाकिस्तानमधून आलेल्या दहशतवाद्यांनी सागरी मार्गानं मुंबईत प्रवेश करून बेछूट गोळीबार आणि बॉम्बस्फोटाद्वारे 12 प्रमुख ठिकाणांना लक्ष्य केलं होतं. पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह एकूण 164 जणांचा बळी यात गेला होता. दहशतवादी कसाबला पकडणाऱ्या पोलिसांमध्ये सहभागी असलेले पोलीस निरीक्षक हेमंत बावधनकर यांनी दूरदर्शनकडे दिलेली ही प्रतिक्रिया.
26/11/2008 रोजी मुंबईवर अतिरेकी हल्ला झाला होता. त्यावेळी मी DB मार्ग पोलीस स्टेशनला ड्युटीला होतो आणि नाकाबंदी करत असताना 12:15च्या सुमारास आम्हाला कंट्रोल रूममधनं मेसेज आला की अतिरेकी स्कोडा कारमधनं गिरगाव चौपाटीच्या दिशेने येत आहेत. त्यानंतर ती गाडी आली ते अतिरेक्यांची, आम्ही त्यांना खालती उतरण्याचा इशारा केला, त्यांनी आमचा इशारा ऐकला नाही, मानला नाही. त्यानंतर ती गाडी वेगाने आमच्या दिशेने आली आणि येऊन थांबली. त्यानंतर देखील आम्ही त्यांना गाडीच्या खालती उतरण्याचा, शरण येण्यासाठी इशारा केला, परंतु त्यांनी त्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं आणि आमच्यावर फायरिंग केलं. मग आम्ही देखील प्रत्युत्तर दाखल आमच्या सर्व्हिस पिस्टलमधनं आमचे सब इन्स्पेक्टर भास्कर कदम, मी यांनी जो ड्रायव्हर होता अबू इस्माईल त्याच्यावर फायरिंग केलं आणि बाजूला बसलेला कसाब हा त्यानंतर तिकडनं गाडीतनं खालती उतरला आणि आमची जी दुसरी टीम होती त्यामध्ये API Govilkar आणि तुकाराम ओंबळे होते. त्यांनी कसाबला त्या ठिकाणी पकडलं. ते झटापट चालू असताना कसाबनी त्याच्याजवळील AK-47ना फायरिंग केलं. त्या गोळ्या आमच्या तुकाराम ओंबळेंना लागल्या आणि ते त्या ठिकाणी शहीद झालेले आहेत.
देशांतर्गत बनावटीच्या पृथ्वी 2 क्षेपणास्त्राची चाचणी आज ओदिशातल्या बालासोर इथं यशस्वीरित्या पार पडली. जमिनीवरून जमिनीवर 350 किलोमीटरपर्यंत मारा करण्याची या क्षेपणास्त्राची क्षमता आहे. सरावाचा भाग म्हणून ही चाचणी आज घेण्यात आली. या क्षेपणास्त्राची याआधीची चाचणी यावर्षी 19 फेब्रुवारीला झाली होती. मुंबईवर 26 नोव्हेंबरला झालेल्या दहशतवादी हल्ल्यातल्या शहीदांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस जिमखाना इथं स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. शहर विभागाचे गृहराज्यमंत्री रणजित पाटील, ग्रामीण विभागाचे गृहराज्यमंत्री राम शिंदे, पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित, पोलीस आयुक्त अहमद जावेद, मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर यांनीही यावेळी शहीदांना श्रद्धांजली वाहिली.
Student Islamic Movement of India अर्थात सिमी या बंदी असलेल्या संघटनेच्या 2006मध्ये झालेल्या गुप्त बैठक प्रकरणी राष्ट्रीय तपास संस्थेचं विशेष न्यायालय दोषींना आज शिक्षा सुनावणार आहे. या प्रकरणी विशेष न्यायालयानं 5 जणांना दोषी ठरवलंय तर 11 जणांना सोडून देण्यात आलं आहे. भारतीय दंड विधान कलम 124 अ अंतर्गत अतिरिक्त जिल्हा तथा सत्र न्यायाधीशांनी 2 आरोपींना देशद्रोही म्हणून दोषी ठरवलंय तर इतर तिघांना कलम 20 ब अंतर्गत कटकारस्थानी म्हणून दोषी ठरवलं आहे. आईन्स्टाईनच्या सापेक्षता सिद्धांताला 100 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या वतीनं कालपासून जनरल रिलेटिव्हिटी या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिषदेत 14 देशांचे प्रतिनिधी शोधनिबंध सादर करणार असून 223 संशोधक सहभागी होणार आहेत. रायपूर इथल्या इंडियाना विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर TM Karde आणि स्पेन इथल्या ICRTA संस्थेचे प्राध्यापक डॉक्टर सर्गेई आडिस्तंस्तो यांच्या हस्ते काल या परिषदेचं उद्घाटन झालं. न्यूटन आणि आईन्स्टाईन यांचं कार्य हे जगासाठी मार्गदर्शक असल्याचं मत यावेळी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मोहन खेडकर यांनी व्यक्त केलं. 3 दिवस चालणाऱ्या या आंतरराष्ट्रीय परिषदेत Spain, Turkestan, Italy, Switzerland, Brazil, इराणसह 14 देशातील संशोधक उपस्थित राहणार आहेत. CD अर्थात कॉम्पॅक्ट डिस्क हा पुरावा म्हणून ग्राह्य धरायला सर्वोच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. न्यायालयातल्या खटल्यांमध्ये सत्य उजेडात आणण्यासाठी किंवा फेटाळण्यासाठी इलेक्ट्रॉनिक पुरावा सादर करायला परवानगी द्यायला हवी असं न्यायालयानं आपल्या एका आदेशात सांगितलं. एका लहान मुलाच्या लैंगिक अत्याचार खटल्यात पुरावा म्हणून CD ग्राह्य धरायला स्थानिक न्यायालय तसंच पंजाब उच्च न्यायालयानं नकार दिला होता. त्याविरोधात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर न्यायालयानं हा निकाल दिला. पुण्या, मुंबईसह राज्याच्या अनेक भागातले गुन्हेगार कोल्हापूर इथल्या कळंबा मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगतायत. या कारागृहात काही गुन्हेगार गांजा, मटण, दारूचा उपभोग घेत असल्याची एक चित्रफीत नुकतीच सोशल मीडियामध्ये प्रसारित झाली होती. या घटनेची दखल घेत पश्चिम विभागाच्या कारागृह उपमहानिरीक्षक स्वाती साठे यांनी कळंबा मध्यवर्ती कारागृहात जाऊन प्राथमिक चौकशी केली. चित्रीकरण करण्यासाठी कारागृहात मोबाईल कसा आला याची चौकशी सुरू आहे. या प्रकरणी कारागृह अधीक्षक आणि जेलर यांची बदली करण्यात आली असून 3 सुरक्षा रक्षकांना निलंबित करण्यात आल्याचंही त्या म्हणाल्या. चित्रफितीमध्ये दिसणाऱ्या कैद्यांवरही कारवाई करण्यात येणार असल्याचं स्वाती साठे यांनी सांगितलं. आजचा दिवस अर्थात 26 नोव्हेंबर हा राज्यात हुंडाविरोधी दिवस म्हणून पाळण्यात येतो. हुंडाविरोधी चळवळ विभाग, मुंबई विद्यापीठ, राष्ट्रीय सेवा योजना आणि साठे महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं मुंबईत रॅली काढण्यात आली. या रॅलीत अनेक महाविद्यालयांच्या विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. आम्ही हुंडा देणार नाही आणि घेणार नाही अशी शपथ यावेळी घेण्यात आली.
राज्यभरातल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातल्या बाह्यरुग्ण विभागाचे निवासी डॉक्टर्स आजपासून संपावर गेले आहेत. मात्र अत्यावश्यक सेवा विभाग सुरू आहे. नागपूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या न्यायवैद्यक प्रयोगशाळा विभागाचे प्रमुख डॉक्टर मकरंद व्यवहारे यांच्या छळाला कंटाळून एका निवासी डॉक्टरनं नुकताच आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी यासाठी यवतमाळ तसंच नागपूर इथले निवासी डॉक्टर्स याआधीच संपावर गेले आहेत. डॉक्टरांच्या संपासंदर्भात मुंबईत बैठक सुरू आहे. शीना बोरा हत्येप्रकरणातला संशयित आरोपी पीटर मुखर्जी याला सकाळी नवी दिल्लीहून मुंबईत आणण्यात आलं. आर्थिक व्यवहाराच्या तपासासाठी वरिष्ठ सीबीआय अधिकाऱ्यांनी 2 दिवस नवी दिल्लीत त्याची चौकशी केली. पीटर मुखर्जीच्या सीबीआय कोठडीची मुदत आज संपते. महादंडाधिकारी न्यायालयासमोर अधिक चौकशीसाठी त्याची सीबीआय कोठडी वाढवून देण्याची मागणी सीबीआयतर्फे करण्यात येण्याची शक्यता आहे. आर्य संगीत प्रसारक मंडळातर्फे आयोजित करण्यात येणारा पुण्यातला सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव म्हणजे रसिकांसाठी पर्वणीच. हा महोत्सव सुरू होणार आहे 10 डिसेंबरला आणि त्याची सांगता होईल 13 डिसेंबरला. दिवंगत थोर गायक पंडित भीमसेन जोशी यांचे चिरंजीव आणि या मंडळाचे कार्याध्यक्ष श्रीनिवास जोशी यांनी पुण्यात एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावर्षीच्या महोत्सवामध्ये 24 जुने नवे कलावंत आपली कला सादर करणार आहेत. भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव म्हणजेच इफ्फीचा जीवनगौरव पुरस्कारप्राप्त रशियन दिग्दर्शक निकिता मिखालकोव्ह यांनी त्यांच्यावर राज कपूर यांच्या सिनेमाचा प्रभाव असल्याचं म्हटलं आहे. ते आज महोत्सव स्थळाबाहेर बातमीदारांशी बोलत होते. भारतीय चित्रपट हे आपल्यासाठी स्वतंत्र जगच असल्याचं त्यांनी सांगितलं. जगभरात वाढत असलेल्या हिंसाचाराच्या घटनांबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली. आपल्या कामातून रसिकांना सतत सकस आणि दर्जेदार देण्याचा प्रयत्न राहील असंही ते म्हणाले. ईशान्य भारत आणि उर्वरित भारत यांच्यामध्ये गेल्या 10 वर्षांपासून सेतूचं काम करत असलेल्या माय होम इंडिया संस्थेच्या वतीनं दिला जाणारा वन इंडिया पुरस्कार सोहळा काल झाला. ईशान्य भारतात भारतीय राष्ट्रवाद जागता ठेवण्यासाठी आयुष्य वेचलेल्या एका व्यक्तीला दरवर्षी या पुरस्कारानं गौरवण्यात येतं. त्रिपुरा राज्यात फुटीरतावादी अतिरेक्यांच्या विरोधात सामान्य नागरिकांना संघटित करून त्यांच्याशी यशस्वी मुकाबला केलेल्या विक्रम बहादूर जमातिया यांना यावर्षीचा पुरस्कार देण्यात आला. 1 लाख रुपयांचा धनादेश, मानपत्र आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. केंद्रीय मंत्री जुअल ओराम यांच्या हस्ते हा पुरस्कार जमातिया यांना प्रदान करण्यात आला. ईशान्य भारतातली आदिवासींची संस्कृती आणि उपासना पद्धतींना असणारा धर्मांतराचा धोका आजही आहे, त्याला कडाडून विरोध करण्याची गरज असल्याचं जमातिया यांनी यावेळी सांगितलं. यावर्षी राज्यात तुलनेनं कमी पाऊस झाला, त्याचा फटका सर्व जिल्ह्यांना बसला आहे. त्यामुळे असलेला पाणीसाठा जपून वापरा यासाठी पुणे शहर काँग्रेस आणि पायल तिवारी फाउंडेशनच्या वतीनं पुण्यात हॉटेलमध्ये अर्धा ग्लास पाणी ही मोहीम सुरू करण्यात आली आहे.
कमी पावसामुळे शहराच्या चारही धरणात मिळून 14 TMC इतका पाणीसाठा आहे. त्यातच शहरात ठिकठिकाणी पाण्याचा अपव्यय सुरू आहे. म्हणूनच या मोहिमेअंतर्गत संस्थेच्या वतीनं शहरातल्या विविध हॉटेल्समध्ये जाऊन ग्राहकांना अर्धा ग्लास पाणी देण्याचं आणि पाणी वाचवण्याचं आवाहन ते करणार आहेत. नागपूर इथं मारवाडी फाउंडेशनच्या वतीनं देण्यात येणाऱ्या यशवंतराव चव्हाण जीवनगौरव पुरस्कारानं काल ज्येष्ठ समाजसेविका रुपाताई कुलकर्णी यांना गौरवण्यात आलं. ज्येष्ठ साहित्यिक यशवंत मनोहर यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. घरकाम महिलांच्या निवृत्ती वेतनाची समस्या, असंघटित कामगारांच्या समस्या अशा अनेक क्षेत्रात काम करण्याची गरज आहे, असं कुलकर्णी यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितलं. महागाई गगनाला भिडली आहे, तरीही सरकार दखल घेत नसल्याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली. दुष्काळी परिस्थितीवर मात करत तंत्रज्ञानाच्या आधारे शेती फुलवणाऱ्या GR Patil यांचीही यशोगाथा.
जळगाव शहरापासून 70 किलोमीटरवर असलेल्या पारोळा तालुक्यातील जोगलखेडे इथले प्रगतिशील शेतकरी घुमानसिंग पाटील यांची वडिलोपार्जित केवळ 1.5 एकर शेती होती. पण नवनवीन पिकं घेऊन त्यांनी आपल्या कर्तृत्वानं 90 एकर क्षेत्रामध्ये आपला शेती व्यवसाय फुलवला आहे. शेतीला उच्च तंत्रज्ञानाची जोड देऊन 1 एकर क्षेत्रात पॉलीहाऊसची उभारणी केली आहे. या पॉलीहाऊस उभारणीसाठी राष्ट्रीय फलोत्पादन आयोगामार्फत अनुदान मिळालं असून पाटील यांनी पॉलीहाऊसमध्ये डिफ्युजन तंत्रज्ञानाचा वापर करून ठिबक सिंचनाद्वारे रंगीत ढोबळी मिरचीचं उत्पादन घेतलं आहे.
यापुढे मी काकडी, टोमॅटोची लागवड करणार आहे. संपूर्ण जमिनीमध्ये मी ठिबक केलेलं आहे. कमी पाण्यावर ठिबकचं महत्त्व जास्त आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी पॉलीहाऊसकडे, ठिबककडे वळून नाउमेद न होता अधिकाधिक उत्पन्न काढण्याची धडपड करावी.
पारोळा तालुक्यात दुष्काळी परिस्थिती असूनही शेतात असलेल्या विहिरीतील पाण्याचा काटकसरीनं वापर करून त्यांनी संपूर्ण जमिनीवर उत्पादन घेतलं आहे. शेतीला इतर पिकांची जोड देत त्यांनी 90 एकरामध्ये शेवगा, पेरूची लागवड केली आहे. सागाच्या लागवडीतून काही वर्षात मोठं उत्पादन मिळण्याची त्यांना आशा आहे. आपल्या शेती व्यवसायातून पाटील यांनी 50 मजुरांना कायमस्वरूपी रोजगारही उपलब्ध करून दिला आहे. परिस्थितीमुळे नाउमेद न होता धैर्यानं आणि आत्मविश्वासानं शेती करणाऱ्या घुमानसिंग पाटील यांचं कर्तृत्व इतर शेतकऱ्यांना नक्कीच प्रेरणादायी ठरेल.
नागपूर इथं भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात सुरू असलेल्या तिसऱ्या कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवशी दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव अवघ्या 79 धावांवरच आटोपला. फिरकीला अनुकूल धावपट्टीचा फायदा घेत फिरकीपटू R Ashwin आणि रवींद्र जाडेजा यांनी दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजांना एकापाठोपाठ एक तंबूत धाडलं. अश्विननं 5 तर जडेजानं 4 बळी मिळवले.
पहिल्या डावात भारताच्या 215 धावा झाल्या असून भारताच्या दुसऱ्या डावालाही सुरुवात झाली आहे. सलामीवीर मुरली विजय अवघ्या 5 धावांवर तर पुजारा 31 धावांवर बाद झाला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 7 बाद 128 धावा झाल्या होत्या. आता पाहूयात हवामानाची स्थिती. येत्या 24 तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल, तर याच काळात उर्वरित भागात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. हवामान जाणून घेतल्यानंतर आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू. राज्यघटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहण्यासाठी लोकसभेत आजपासून 2 दिवसांच्या चर्चेला सुरुवात. राज्यघटना दिनानिमित्त देशभर आज विविध कार्यक्रमांचं आयोजन. वस्तू आणि सेवा कर विधेयकाला राष्ट्रवादी काँग्रेस, तृणमूल काँग्रेस आणि बसपानं दर्शवला पाठिंबा. मुंबईवर 7 वर्षांपूर्वी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात हुतात्मा ठरलेल्यांना देशभरातून आदरांजली. देशांतर्गत बनावटीच्या पृथ्वी 2 या क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी. यापुढे सीडी हा पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाणार, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल. कळंबा कारागृहात कैद्यांनी केलेल्या गैरवर्तणुकीची प्रशासनानं घेतली गंभीर दखल. कारागृह अधीक्षक आणि जेलरची बदली तर अन्य 3 जण निलंबित. आणि नागपूर कसोटीत दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव 79 धावांवर आटोपला. भारताची अडखळत सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.